नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती अतिसंभाव्य पेपर घेतलेला आहे. हा पेपर शिपाई आणि हमाल या पदासाठी अतिसंभाव्य पेपर आहे. हा पेपर सर्वांनी शेवटपर्यंत सोडवायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे एक अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे. त्यामध्ये आपण अत्यंत महत्त्वाचे क्वालिटी वाईज सर्व प्रश्न ॲड केलेले आहेत, ते सर्वांनीच घ्यायचं आहे. त्याची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही ते घेऊ शकता. आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, गोंदिया हा जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? गोंदिया हा जिल्हा खालीलपैकी कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये येणारा जिल्हा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, गोंदिया हा जिल्हा नागपूर या प्रशासकीय विभागा प्रशासकीय विभागामध्ये येणारा तो एक महत्त्वपूर्ण जिल्हा आहे. प्रश्न क्रमांक दुसरा पाहूयात, एक मे सन एकोणीसशे नव्याण्णव परभणी या जिल्ह्यामधून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झाली होती? एक मे सन एकोणीसशे नव्याण्णव परभणी या जिल्ह्यामधून कोणत्या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, परभणी या जिल्ह्यामधून हिंगोली या जिल्ह्याची निर्मिती ही झालेली आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पाहूयात, महाराष्ट्रामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई कोणत्या वर्षी सुरू झाले होते? महाराष्ट्रामधले पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई हे कोणत्या वर्षी सुरू झाले होते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, आकाशवाणी केंद्र मुंबई हे सन एकोणीस सत्तावीस या वर्षी ते सुरू झालेले आकाशवाणी केंद्र आहे. प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात, मराठी भाषेमधले पहिले मासिक खालीलपैकी कोणतं आहे? मराठी भाषेमधले पहिले मासिक खालीलपैकी कोणतं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील, मराठी भाषेमधलं पहिले मासिक दिग्दर्शन हे मराठी भाषेमधले पहिले मासिक आहे. प्रश्न क्रमांक पाचवा पाहूयात, विशालगड, पन्हाळगड, गगनगड हे महाराष्ट्रामधले महत्त्वाचे किल्ले खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? विशालगड, पन्हाळगड, गगनगड हे सर्व किल्ले कोणत्या जिल्ह्यामधले किल्ले आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व किल्ले कोल्हापूर या जिल्ह्यामधले ते किल्ले आहेत. प्रश्न क्रमांक सहावा पाहूयात, कार्ले व भाजे या प्राचीन लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? कार्ले व भाजे या प्राचीन लेणी खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या लेणी आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील, कार्ले व भाजे या प्राचीन लेणी पुणे जिल्ह्यामधल्या लेणी आहेत.
ऑप्शन क्रमांक सातवा चांदोली हे महाराष्ट्रामधले एक महत्त्वाचे अभयारण्य खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? चांदोली हे महाराष्ट्र राज्यामधले एक महत्त्वाचे अभयारण्य कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील चांदोली हे अभयारण्य सांगली या जिल्ह्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक आठवा पाहूयात, मुळा, मुठा, नीरा, घोड या नद्या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? मुळा, मुठा, घोड, नीरा या सर्व नद्या खालीलपैकी कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील मुळा, मुठा, नीरा, घोड या सर्व नद्या भीमा नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत. ऑप्शन क्रमांक नववा पाहूयात, पवनार हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? पवनार हे शहर कोणत्या नदीच्या काठावर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, पवनार हे शहर धाम नदीच्या काठावर आहे. प्रश्न क्रमांक दहावा पाहूयात, धर्मतर आणि राजापूर या खाड्या कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? धर्मतर आणि राजापूर या खाड्या खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामधल्या खाड्या आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील धर्मतर आणि राजापूरच्या खाड्या रायगड या जिल्ह्यामधल्या त्या खाड्या आहेत. प्रश्न क्रमांक अकरा पाहूयात, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांची स्थापना खालीलपैकी कोणत्या वर्षी झाली होती? महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ यांची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील सन एकोणीसशे एकसष्ट या वर्षी महाराष्ट्र राज्य मार्ग परि परिवहन महामंडळ यांची स्थापनाही झालेली आहे. प्रश्न क्रमांक बारा, कन्नड ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राज्यभाषा आहे? कन्नड ही खालीलपैकी कोणत्या एका राज्याची राज्यभाषा आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील कर्नाटक या राज्याची कन्नड ही राज्यभाषा आहे. प्रश्न क्रमांक तेरावा पाहूयात, महारा भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना दिग्बोई कोणत्या राज्यामध्ये? भारतामधला पहिला तेलशुद्धीकरण कारखाना दिग्बोई कोणत्या राज्यामध्ये सुरू झाला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, दिग्बोई हा तेलशुद्धीकरण कारखाना आसाम या राज्यामध्ये असून तो सर्वात पहिल्यांदा तेलशुद्धीकरण कारखाना आहे. प्रश्न क्रमांक चौदावा पाहूयात, राणीखेत, अल्मोडा ही थंड हवेची ठिकाणे खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? राणीखेत आणि अल्मोडा ही थंड हवेची ठिकाणे कोणत्या एका राज्यामध्ये आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील राणीखेत आणि अल्मोडा ही थंड हवेची ठिकाणे उत्तराखंड या राज्यामध्ये आहेत. प्रश्न क्रमांक पंधरावा पाहूयात, गिंडी हे भारतामधलं राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका राज्यामध्ये आहे? गिंडी हे भारतामधलं एक राष्ट्रीय उद्यान कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, गिंडी हे राष्ट्रीय उद्यान तामिळनाडू या राज्यामधलं ते प्रमुख राष्ट्रीय उद्यान आहे. प्रश्न क्रमांक सोळावा पाहूयात, राकस सरोवर तिबेट या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी उगम पावते? राकस सरोवर तिबेट या ठिकाणी खालीलपैकी कोणती नदी ही उगम पावते?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील राकस सरोवर तिबेट या ठिकाणी सतलज नदी ही उगम पावते. पुढचा प्रश्न पाहूयात. पॅराद्वीप हे भारतामधलं एक प्रमुख बंदर खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? पॅराद्वीप हे भारतामधलं एक प्रमुख बंदर आहे, तर हे बंदर खालीलपैकी कोणत्या राज्यामधलं बंदर आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील पॅराद्वीप हे भारतामधलं प्रमुख बंदर ओरिसा या राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक बावीस पाहूयात. बिडेसिया आणि कर्मा हे लोकनृत्य खालीलपैकी कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? बिडेसिया आणि कर्मा हे लोकनृत्य कोणत्या राज्याशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील बिडेसिया आणि कर्मा हे लोकनृत्य बिहार या राज्याशी संबंधित आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस पाहूयात. नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? नागार्जुन सागर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर बांधण्यात आलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील नागार्जुन सागर हे धरण कृष्णा या नदीवर बांधण्यात आलेलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक चोवीस पाहूयात. छत्तीसगड या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? छत्तीसगड या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील छत्तीसगडची राजधानी रायपूर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पंचवीस पाहूयात. सेल्युलार जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? सेल्युलार जेल खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील पोर्ट ब्लेअर या ठिकाणी सेल्युलार जेल आहे. ऑप्शन क्रमांक सत्तावीस पाहूयात. इंडिया डिवायडेड या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? इंडिया डिवायडेड या नावाचं पुस्तक खालीलपैकी कोणाचं पुस्तक आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचं इंडिया डिवायडेड या नावाचं पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पाहूयात. रणांगण एक झाड दोन पक्षी हे पुस्तके खालीलपैकी कोणाची आहेत? रणांगण एक झाड दोन पक्षी हे पुस्तक खालीलपैकी कोणाची पुस्तके आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील विश्राम बेडेकर यांची ती पुस्तके आहेत. प्रश्न क्रमांक एकोणतीस पाहूयात. भारताची नायटिंगेल असे टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? भारताची नायटिंगेल असं टोपण नाव खालीलपैकी कोणाचं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील सरोजिनी नायडू यांना भारताची नायटिंगेल असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक तीस पाहूयात. स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? स्वामी विवेकानंदांचं पूर्ण नाव खालीलपैकी काय आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील नरेंद्रनाथ विश्वनाथ दत्त हे स्वामी विवेकानंदांचं संपूर्ण नाव आहे. प्रश्न क्रमांक एकतीस पाहूयात. भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात? भारतीय दूरसंचार क्रांतीचे जनक असे खालीलपैकी कोणास म्हणतात?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील सॅम पित्रोदा यांना भारतीय दूरसंचार क्रांती जनक असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक बत्तीस पाहूयात. उंचीमधला फरक मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? उंचीमधला फरक मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरतात? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील उंचीमधला फरक मोजण्यासाठी अल्टीमीटर हे उपकरण वापरतात. पुढचा प्रश्न पाहूयात. वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणता वायू आवश्यक असतो? वनस्पती वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी खालीलपैकी कोणता वायू हा आवश्यक असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील कार्बन डायऑक्साईड हा वायू वनस्पतींना अन्न तयार करण्यासाठी आवश्यक वायू असतो. पुढचा प्रश्न पाहूयात. फोरसम निबलिक या संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? फोरसम आणि निबलिक या संज्ञा कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील लॉन टेनिस या खेळाशी या संज्ञा संबंधित आहेत. पुढचा प्रश्न पाहूयात. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय खालीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील हेग नेदरलँड या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचं मुख्यालय आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पंचायत राज हे खालीलपैकी कोणाचे स्वप्न होते? पंचायत राज हे खालीलपैकी कोणाचे स्वप्न होते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील महात्मा गांधी यांचं पंचायत राज हे स्वप्न होते. पुढचा प्रश्न पाहूयात. पंधराशे पंधराशे ते तीन हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये खालीलपैकी किती ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? पंधराशे एक ते तीन हजार लोकसंख्या असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये एकूण किती सदस्यसंख्या असते? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील नऊ या ठिकाणी आपलं योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. खग, विहंग, अंडज, द्विज हे खालीलपैकी कोणत्या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? खग, विहंग, अंडज, द्विज हे कोणत्या एका शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील पक्षी या शब्दाचे समान अर्थी शब्द आहेत. पुढचा प्रश्न, निकेतन या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. निकेतन या ठिकाणी हा एक शब्द आहे, तर निकेतन या शब्दाचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. निकेतन. तर विद्यार्थी मित्रांनो, निकेतन म्हणजेच घर या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. प्रश्न एका माळेचे मणी या ठिकाणी एक म्हण आहे, या म्हणीचा आपल्याला योग्य अर्थ सांगायचा आहे. एका माळेचे मणी. तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील सगळीच माणसे सारख्या स्वभावाची असतात या ठिकाणी एका माळेची मणी या म्हणीचा अर्थ असेल. पुढचा प्रश्न पाहूयात. रक्तामध्ये साखरेवर नियंत्रित करणारा घटक खालीलपैकी कोणता असतो? रक्तामध्ये साखरेवर नियंत्रित करणारा घटक खालीलपैकी कोणता घटक असतो?
तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील इन्सुलिन घटक या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. पुढचा प्रश्न पाहूयात, नॅचरल गॅसमध्ये इथिलीन या वायूचं प्रमाण खालीलपैकी किती असते? नॅचरल गॅसमध्ये इथिलीन या वायूचे प्रमाण खालीलपैकी किती टक्के असते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक दोन राहील नॅचरल गॅसमध्ये इथिलीन या वायूचं प्रमाण वीस टक्के एवढं प्रमाण असते. पुढचा प्रश्न पाहूयात, कुष्ठरोगावर प्रभावी औषध खालीलपैकी कोणता आहे? कुष्ठरोगावर प्रभावी औषध खालीलपैकी कोणता आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, कुष्ठरोगावर प्रभावी औषध डॅप्सोन हे कुष्ठरोगावर प्रभावी औषध आहे. पुढचा प्रश्न पाहूया, राजाजी हे एक नॅशनल पार्क आहे, वाघांसाठी प्रसिद्ध आहे, तर ते खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये? राजाजी नॅशनल पार्क खालीलपैकी कोणत्या एका राज्यामध्ये आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार राहील राजाजी नॅशनल पार्क हे उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रामध्ये एकूण किती टक्के लोकसंख्या नागरी भागामध्ये राहते? महाराष्ट्र राज्यामधली एकूण किती टक्के लोकसंख्या ही नागरी भागामध्ये राहते? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक तीन राहील पंचेचाळीस टक्के एवढी लोकसंख्या ही नागरी भागामध्ये राहते. पुढचा प्रश्न पाहूयात, ऑप्शन क्रमांक पुढचा लक्षद्वीप हे संघराज्य प्रदेश यांची राजधानी खालीलपैकी कोणते? लक्षद्वीप संघराज्य प्रदेश यांची राजधानी पुढीलपैकी कोणती आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील कावरती ही लक्षद्वीप या संघराज्य प्रदेशाची राजधानी आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक एक राहील रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार गडचिरोली या जिल्ह्यामध्ये प्रामुख्याने आढळतो. पुढचा प्रश्न पाहूयात, मंडालेच्या तुरुंगामध्ये लोकमान्य टिळकांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला होता? मंडालेच्या तुरुंगामध्ये असताना लोकमान्य टिळकांनी खालीलपैकी कोणता ग्रंथ लिहिला होता? तर विद्यार्थी मित्रांनो, ऑप्शन क्रमांक चार राहील गीता रहस्य हा ग्रंथ लिहिला होता. पुढचा प्रश्न पाहूयात, अभियोग या शब्दाचा आपल्याला समानार्थी शब्द सांगायचा आहे. अभियोग या ठिकाणी एक शब्द आहे, तर अभियोग या शब्दाचा समानार्थी शब्द सांगायचा आहे. तर अभियोगचा समानार्थी शब्द आरोप या ठिकाणी आपला योग्य समानार्थी शब्द होईल. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणतं एक कोणत्या एका देशामध्ये कुंडूज हे शहर वसलेलं आहे? खालीलपैकी कोणत्या एका देशामध्ये कुंडूज हे शहर वसलेलं आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील अफगाणिस्तान या देशामध्ये कुंडूज हे शहर वसलेलं आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, आर्थिक निसारणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडला होता? आर्थिक निसारणाचा सिद्धांत खालीलपैकी कोणी मांडलेला सिद्धांत आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील दादाभाई नेरोजी यांनी आर्थिक निस्सरणाचा सिद्धांत हा मांडलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, खालीलपैकी कोणत्या चळवळीमध्ये महात्मा गांधी यांचा सहभाग नव्हता? खालीलपैकी कोणत्या एका चळवळीमध्ये महात्मा गांधी यांचा सहभाग नव्हता? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील बारडोली सत्याग्रह यांच्यामध्ये महात्मा गांधी यांचा सभा सहभाग नव्हता. हा पुढचा प्रश्न पाहूयात, शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांची स्थापना खालीलपैकी कोणी केलेली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शेड्युल्ड कास्ट फेडरेशन यांची स्थापनाही केलेली आहे. पुढचा प्रश्न पाहूयात, महाराष्ट्रामधील आद्य क्रांतिकारक खालीलपैकी कोण आहेत? आद्य क्रांतिकारक खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, आद्य क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांना आद्य क्रांतिकारक असे म्हटले जाते. पुढचा प्रश्न, लज्जा या कादंबरीच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? लज्जा या कादंबरीच्या लेखिका खालीलपैकी कोण आहेत? तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील तस्लीमा नसरीन लज्जा या कादंबरीच्या लेखिका आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा पाहूयात, सज्जन या ठिकाणी आपल्याला योग्य विग्रह करायचा आहे. सज्जन या ठिकाणी शब्द आहे तर योग्य विग्रह पुढीलपैकी कोणता असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा न्यायालय भरतीसाठी आपल्याकडे अतिसंभाव्य प्रश्नसंच अवेलेबल आहे, तो सर्वांनीच घ्यायचा आहे. टी सी एस पॅटर्नवर आधारित त्यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे आहे. त्याची किंमत फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपये आहे. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर व्हॉट्सॲप किंवा कॉल करून तुम्ही घेऊ शकता. आणि त्यासोबत तुम्हाला मागील सहा महिन्यांच्या चालू घडामोडी पण एकदम मोफत मिळतील.